Kolhapur प्रतिनिधी. वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्हा युनिटच्या वतीनं भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषणकुमार गवई साहेब यांच्यावरती न्यायालयीन कामकाज चालू असताना एका सनातनी धर्मांध वकिलानं त्यांच्यावरती बूट भिरकवण्याचा संतापजनक असा प्रकार केलेला आहे. ही घटना अत्यंत घृणास्पद घडलेली आहे. भूषण गवई साहेब हे एक व्यक्ती नसून अखंड भारताचे ते सरन्यायाधीश आहेत आणि हा घृणास्पद अवमान गवई साहेबांचा नसून अख्ख्या न्यायव्यवस्थेचा आहे. आपल्या देशामध्ये न्यायव्यवस्थेपेक्षा म्हणजेच घटनेपेक्षा कोणीही मोठा नाही आणि संविधानाचा अपमान करणाऱ्या अशा देशद्रोही व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे. त्याकरिता वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. तत्पूर्वी कोल्हापुरातील दसरा चौक या ठिकाणी तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड, वंचित बहुजन कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, शहर अध्यक्ष अरुण सोनवणे, महासचिव दीपक कांबळे, युवा आघाडीचे अमित नागटिळे, नितीन कांबळे, प्रवीण बनसोडे, निलेश बनसोडे यासह वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन कामगार आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी या सर्व विंगचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.